मालाडच्या मालवणी पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ असलेल्या महानगरपालिका शाळेच्या परिसरात खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या परिसरातून अनेक महिला आणि पुरुषांची सतत ये जा सुरू असते. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे शाळेच्या अगदी जवळच हा अनैतिक प्रकार सुरू असल्याने विद्यार्थ्यांवरही त्याचा वाईट परिणाम होत असल्याची तक्रार पालकांनी केली आहे. परिसरातील रहिवाशांच्या मते हा व्यवसाय पोलीस प्रशासनाच्या आशीर्वादाने चालतो. अनेक वेळा तक्रार करूनही कारवाई होत नसल्याचे नागरिकांमध्ये प्रशासनाविषयी नाराजगी आहे. व्यवसायामुळे शाळेची प्रतिमा मलिन होत असून विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित आणि सुसंस्कारित वातावरण असावे अशी अपेक्षा धुळीला मिळत आहे. याशिवाय या व्यवसायामुळे परिसरात वाहतुकीची मोठी समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यावर अवैध ट्रॉलीज आणि गाड्या उभ्या असल्याने नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यामुळे महिलांना येथून चालताना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अपेक्षा आहे बातमी पाहून तर प्रशासन नेहमीसाठी हा व्यवसाय बंद करेल. पहाजागृत राहा जागृत. जागृत महाराष्ट्र, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.